दिनांक 8/1/2024 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील तालुका राहुरी येथे एक दुर्दैवी घटना घडली आहे. पोहायला गेलेल्या चार मुलांपैकी एकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. राहुरी दिनांक 8/1/2025 रोजी राहुरी कृषी विद्यापीठ सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयाचे पाच विद्यार्थी शाळेतून दुपारच्या सुट्टीमध्ये ओम जगदाळे, युवराज मोरे, संकेत तरटे, तेजस कांदे वय वर्ष 15 इयत्ता 10वीमध्ये शिकत असताना हे विद्यार्थी शिक्षकांची नजर चुकवून मुळा उजवा कालव्यामध्ये पोहण्यासाठी गेले असता चारपैकी दोन विद्यार्थी संकेत तरटे राहणार राहुरी, तेजस कांदे राहणार डिग्रस तालुका राहुरी हे कपडे काढून पोहण्यासाठी पाण्यात उतरले असता त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने व पोहता येत नसल्याने तरीही पाण्यामध्ये मौज मस्ती करीत असताना अचानक दोघांपैकी संकेत तरटे हा मुलगा बुडू लागला. त्याला वाचवण्यासाठी गेलेला तेजस कांदे हा मुलगा देखील पाण्यात बुडू लागल्यामुळे एकच गोंधळ व आरडाओरड केल्याने कॅनॉलच्या शेजारीच राहत असणारे प्रशांत गावडे, भानुदास रोडे, अजय गावडे हे सर्व राहणार डिग्रस या तरुणांनी हा आवाज ऐकला व कुठलाही विचार न करता आवाजाच्या दिशेने गेले असता पाण्यामध्ये उडी मारून या मुलांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र दोनपैकी एक जण पाण्याचा जास्त प्रवाह असल्याने पाण्यामध्ये खोलवर जाऊन वाहत गेला. मात्र दुसऱ्या मुलाला तेजस कांदे याला या शेतकरी मुलांनी पोहत जाऊन पाण्याच्या बाहेर ओढत काढले. मात्र तोपर्यंत दुसरा मुलगा संकेत तरडे काही क्षणात दिसेनासा झाला. पाण्याच्या प्रवाहाबरोबर तो वाहत गेला. ही घटना सायंकाळी 4:30च्या दरम्यान घडली असता कृषी विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी व सुरक्षा रक्षक यांनी घटनेच्या ठिकाणी अवघ्या काही मिनिटांमध्येच हजर झाले व शोध मोहीम चालू केली. या घटनेचे जिल्हा परिषद सदस्य धनंजय गाडे यांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनीही तत्काळ पाटबंधारे अधिकारी सायली पाटील यांना फोन करून पाणी बंद करण्याची विनंती केली. अखेर त्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून त्यांनी या मुळा उजवा कालव्याचे पाणी तातडीने बंद करण्याचा आदेश दिला. काही पोहता येणाऱ्या मुलांना हाताशी धरून सायंकाळी 4:30 वाजल्यापासून रात्रभर सर्व नागरिक व राहुरी कृषी विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी व सुरक्षा रक्षक यांनी शोध मोहीम चालू ठेवली असता रात्रभर कुठेही या मुलाचा शोध लागला नाही. मात्र दुसऱ्या दिवशी गुरुवार दिनांक 9/1/2025 रोजी 11:30च्या दरम्यान गावडे वस्ती डिग्रस येथे एका युवकाला पाण्यामध्ये काहीतरी तरंगत असताना आढळले. त्यांनी समोर जाऊन पाहिले असता एक डेड बॉडी लोखंडी अँगलला अडकलेल्या स्वरूपात दिसते. संकेत तरटे या युवकाची बॉडी असल्याची खात्री झाली. त्यांनी राहुरी कृषी विद्यापीठाचे सुरक्षा रक्षक गोरक्षनाथ शेठे यांना फोन करून घटनेची माहिती दिली. गावातील काही तरुणांना हाताशी धरून राहुल गायकवाड, म्हाळू हळानूर, अविनाश भिंगारदे, सोनू कोकाटे, अक्षय गोसावी या युवकांनी पाण्यामध्ये उतरून मयताला बाहेर काढण्यास मदत केली. त्यातील डिग्रस येथील कार्तिक कांदे या विद्यार्थ्याला वाचवण्यामध्ये यश आल्याने त्याला पाण्याबाहेर काढले असता पुढील उपचारासाठी नगर येथे तातडीने हलवण्यात आला आहे. यातील मयत विद्यार्थी संकेत तरटे याचे वडील राहुरी कृषी विद्यापीठ येथे भाजीपाला येथे कृषी सहाय्यक पदावर नोकरी करीत असल्याचं समजतं.
या चारही मुलांची शाळेच्या बॅगमध्ये शाळेचा युनिफॉर्म घडी घालून आढळला. ही मुले घरून निघताना दोन ड्रेस घेऊन आले होते का? यापूर्वी शाळा बुडवून बाहेर फिरायला जात होते का? जरी मुले गेली असली तरी शिक्षकांनी त्यांच्या आईवडिलांना कल्पना का दिली नाही, असा संशय निर्माण होत आहे. मात्र या घटनेला जबाबदार कोण अशी नागरिकांमधून चर्चा होत असल्याचं समजतं. राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.